आमदार अतुल बेनके यांच्या हिवरे बुद्रुक गावाशेजारी असलेल्या भोरवाडी येथील सहकार नगरमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. केवळ दैवबलवत्तर आणि बाजूचे लोक धावले म्हणून या युवकाचा प्राण वाचला. या युवकावर नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बिबट्याने हल्ला नेमका कसा केला हे त्याच्याकडनं जाणून घेतलं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय नाव तुझं?
यश संदीप भोर.
काय घडलं?
म्हणजे मी चाललो होतो, आमच्या गावातच होतो मी.
कधी?
8:30च्या दरम्यान गावात.
आज वार सोमवार आहे.
हा, रविवारी.
रविवारी रात्री?
रविवारी रात्री.
कुठून कुठे चालला होता?
म्हणजे गावापासून 100 मीटरवरती मग आमचा गोठा आहे. गोठ्यातून घरी चाललो होतो. तेवढ्यात तो वाघ तिथं रोडच्या साईडला बसला होता. तर मी चाललो होतो, तो माझ्यावर झेपच घेणार होता, अटॅक करणार होता. त्याच ह्याच्यात मी पटकनी मागं फिरलो. त्याने अटॅक केला, पण त्याची झेप कमी म्हणजे अपुरी पडली.
तुझं काय नाव?
यश संदीप भोर.
शाळेला किती आहे?
आता मी 12वीला आहे.
गाव कुठलं?
भोरवाडी, हिवरे बुद्रुक.
कुठे झालं काय?
हल्ला केला वाघाने?
इथं पायांना पोटरीला लागली.
ते नख्या लागल्यात का दात लागले?
नखे लागले.
नखे लागले.
याच्यातनं कसं काय वाचला तू?
वाचलं म्हणजे त्याने झेप टाकली, पण
या बिबट्याच्या हल्ल्यातनं कसं काय वाचला?
मी रोडने चाललो होतो, माझ्या हातात मोबाईलची टॉर्च होती. तो तिथं त्याचा मला आवाज आला. तो माझ्यावर अटॅक करणार होता. तेवढ्यात मी त्याच्याकडे टॉर्च केली. टॉर्च केल्यावर त्याने जशी झेप घेतली तसं मी रिवर्स फिरून पळायला लागलो. पळायला लागलो तर त्याची झेप अपुरी पडली आणि डायरेक्ट माझ्या पॅन्टमध्ये गुंतली. तर मग ते पोटऱ्यांना लागलं माझ्या ह्याच्या.
तुझं वय किती?
माझं वय आता 17.
एकटंच होता ना?
एकटंच होतो मी. लाईट गेली होती त्याची.
ते परिसरामध्ये बिबटे आहेत?
खूप. आत्ताच साधारण आठवड्यापूर्वीच आमच्या इथे एकावरती अटॅक झालेला आहे.
तुमच्या गावचे तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत.
हां.
आमदार बेनके यांच्याकडे काय मागणी तुझी?
काय मागणी म्हणजे त्यांनी लवकरात लवकर त्यांची विल्हेवाट लावली पाहिजे, म्हणजे काहीतरी निर्णय घेतला पाहिजे त्यांनी. कारण की असं नाही ना आमच्याच गावात झाले, बऱ्याचशा गावात झालेत ना. हे जात आमच्या जर त्यांच्याच घरात कोणावरती झालं तर ते काय करणार? असंच करणार का? त्यांनी काहीतरी घेतले पाहिजे ना ॲक्शन.
कोणी?
आमदारांनी किंवा खासदार कोणी जरी असले तरी.
बिबट्याने तुझ्यावर झडप मारली, पॅन्टीमध्ये त्याचा पंजा अडकला, त्यानंतर तुझी सुटका कशी झाली?
सुटका म्हणजे त्याची काय माझ्या पायात आहे ना पंजा गुंतला त्याचा, तसं तो हटला आणि मी पुढं पळत आलो. तर तिथं तीन आमच्या वाडीतले ग्रामस्थ बसले होते. त्यांनी हटहट केलं तरी तो माझ्या मागच येत होता. मी जोराचं पळत आलो. जेव्हा मग एकाने लाईट लावली गाडीची तेव्हा मग तो हटला, नाही तो माझ्या मागच आला होता.
दवाखान्यात कोणी आणलं?
दवाखान्यात तेच ते होते, दोघं बसले होते आणि मग माझे वडील होते. वडील कामावरती होते ना, मग ते आल्यावरती मला घेऊन आले.
ज्यांनी वाचवलं त्यांचं नाव काय?
संतोष भोर, समीर भोर.
वन विभागाचे कोणी अधिकारी तुझी भेट घ्यायला आले होते?
हो, आले होते. कारण की तिथं नाही ते आले, आम्ही डायरेक्ट इथंच निघालो ना. मग ते इथे एक मॅडम, कोल्हे मॅडम आले होते इथं.
होले मॅडम, होले.
होले मॅडम.
दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले वाढत आहेत.
अगदी बरोबर.
वन खात्याकडनं पकडलेले बिबटे कुठे सोडतात हे वेगळं सांगण्याची गरज राहिलेली नाही. काय तुम्ही सांगाल?
आता ह्या संदर्भामध्ये ना ह्याचा विचार शासकीय थरावर होणं फार गरजेचं आहे. हा जो आमच्या गावामध्ये प्रथमतः झालेला हा हल्ला आहे आणि तो गावात झालेला आहे, गावाच्या बाहेर नाही, वेशीमध्येच झालेला आहे. आमचे 2-3 ग्रामस्थ तिथे बसले होते, ते बसले म्हणून हा मुलगा काल वाचला. आता जर ते लोक नसते तर कदाचित तो म्हणतो त्याप्रमाणे तो त्याच्यावर अटॅक करायलाच आलेला होता.
काय आपली मागणी आहे? हे हल्ले वाढत चाललेले आहेत.
या संदर्भामध्ये शासनाने गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत सहानुभूती पूर्वक ह्या बाबतीत वाघांच्या बाबतीत तरी कमीत कमी पहिला विचार केला गेला पाहिजे.
बिबट्या आता हिवरेपर्यंत पोहोचलाय.
भोराडीत आलाय, भोराडीत हिवरे एकच आलं म्हणा, ते
रोजचं दर्शन आहे.
भोरवाडी वेगळं ग्रामपंचायत आहे का?
वेगळं ग्रामपंचायत.
रोजचं दर्शन आहे ते. आणि
भोरवाडी ही हिवरेचीच ना?
हिवऱ्याची भोरवाडीची पुरी, पण आता ग्रामपंचायत सेपरेट झाली म्हणून.
आमदार साहेबांकडे काय मागणी?
हा, आता आमदार साहेबांकडे रात्री आमचे काही सरपंच वगैरे आले होते, त्यांनी काय केलं मला माहित नाही. मी आता जस्ट आले आणि मी आता तोच विषय घेतला होता की आपण साहेबांशी बोलूया का, काय झालं काय नाही. म्हणजे रात्री झालेली प्रोसिजर काय, वन विभागाचे कोण कोण अधिकारी आले होते, तर ते मला काही अजून काही व्यवस्थित कळलं नाही. पण आता काय झालं, कोले मॅडम का कोण होत्या त्या, होले मॅडम, त्यांच्याकडनं मी आता हा चव्हाण साहेबांचा RFO त्यांचा नंबर घेतला.
होले मॅडम.
मी आता त्यांना फोन लावला, पण त्यांनी माझा काय आता फोन उचलला नाही. मी जस्ट आता बाहेर घेऊन त्यालाच फोन लावला, पण त्यांनी काय उचलला नाही. तर म्हटलं ठीक आहे, आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया, पुढे काय. केवळ आता 2 पिंजरे आणून ठेवले म्हणजेच काम झालं असा अर्थ नाही. सांगितलं मला की काय नाही, नुसतं बघून जात आहेत, कुणी काहीही शब्द दिले काय संदीप बरोबर ना, काही शब्द दिला नाही काही नाही. म्हणून मी त्या मॅडमकडनंच नंबर घेतला, म्हणजे तुमचे वरिष्ठ कोणी म्हणून ह्या चव्हाण साहेबांचा घेतला. मी त्यांना फोन आता बाहेर फोनच लावत होतो, तेवढं तुम्ही आलात. तर त्यांना फोन लावला तर ते काय लागला, रिंग झाली पण उचलला नाही.
आमदार साहेब
मुलाची घरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
बेताची परिस्थिती आहे, म्हणजे साधारण गोठ आहे आणि थोडीफार शेती आहे, बेताची परिस्थिती आहे ना.
आई वडील काय करतात?
वडील ते ओझरला ते मांड्याचं आहे ना, हे वडील आहेत ते, त्यांचं तिथे ते काम करतायत फक्त, आई शेती करते.
तुमच्या मुलावर बिबट्याचा हल्ला झालाय, कशी आता परिस्थिती?
हो. परिस्थिती तशी आता थोडीशी हेच आहे. आज सोडणार होते, डॉक्टर बोलले होते, पण ब्लडिंग काय थांबत नाही थोडंसं, त्याच्यामुळे ते बोलले की 2 दिवस राहू द्या म्हणून.
काय आहे तुमची मागणी आता?
मागणी काय नाही, हेच आता आमचे सगळे ग्रामस्थ तिथं बाहेरच असतात, रस्त्यावर इकडं तिकडं फिरत असतात गावात. आज त्या मुलावर हल्ला झाला, उद्या दुसऱ्या कुणावर अजून होईल. त्यामुळे त्याची लवकरात लवकर शासनाने किंवा आमदार साहेबांनी किंवा खासदार साहेबांनी दखल घ्यावा, बस एवढीच आमची मागणी.
इथे अगोदर बिबट्या पाहिला होता?
बिबट्या तसं आमच्याकडे रोजच आमचा गोठ आहे ना, तिथं नेहमी असतो बिबट्या, पण आज पहिल्यांदा हल्ला केलाय मुलावर.
तुमच्या मुलावर हल्ला झाला तेव्हा तुम्ही कुठे होते?
मी ड्युटीवर होतो तेव्हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.